आणि राजा रघुवंशीच्या खुनाप्रकरणी मेघालयचे पर्यटन मंत्री पॉल लिंगडो यांनी हे प्रकरण प्रेमाच्या त्रिकोणाचं असल्याचं म्हटलंय. मुख्य आरोपी Sonam Raghuwanshi आहे आणि तिच्या 3 साथीदारांनी मिळून राजा रघुवंशी यांचा खून केला अशी माहिती पॉल लिंगडो यांनी दिली आहे.
Altogether, there are 4 accused. The main accused here, the wife of Raja, Sonam Raghuwanshi, had herself surrendered at the Nunganj police station of Ghazipur district, UP. Along with her, she had taken a group of 3 other contract killers, Vishal Singh Chauhan, Raj Singh Kushnaya, and Anand Kurmi, all residents of Indore, Madhya Pradesh. So the facts of the case have earlier been shared with you by the SP of the district. He will be here briefly. But at this stage, I must make a few points. First and foremost is the fact that we have proved that we have a capable police force that has been able to solve this case. Two, that as a state, we continue to play host to tourists from across the country.
आणि याच केस संदर्भात बोलण्यासाठी माझ्या सोबत आहेत डॉक्टर संदीप शिसोदे, मानसोपचार तज्ज्ञ. डॉक्टर नमस्कार, स्वागत आहे आपल्या चर्चेमध्ये.
नमस्कार.
ॲडव्होकेट श्रिया आवले आपल्या सोबत आहेत या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी. श्रिया मॅडम नमस्कार, आपलंही स्वागत.
नमस्कार.
आणि प्रवीण मुधोळकर आमचे प्रतिनिधी नागपूरहून माझ्या सोबत आहेत. प्रवीण, मला सांगा आत्ताची अपडेट काय आहेत या केसमधली?
या संपूर्ण प्रकरणामध्ये 5 जण जे आहे ते या संपूर्ण केसमध्ये प्रमुख आरोपी आहे आणि या 5 जणांच्या भोवतीच ही संपूर्ण केस फिरते आहे. कायद्याच्या पुस्तकात जेव्हा ही केस येईल तेव्हा या 5 जणांचं नाव त्या पुस्तकात येईल आणि शिक्षा जी आहे या 5 जणांना होणार आहे. आता इथले 5 जण कोण आहे, यातला सगळ्यात महत्त्वाचा आरोपी जर कोणी असेल तर ती आहे सोनम. सोनमनं या संपूर्ण प्रकरणामध्ये 3 कॉन्ट्रॅक्ट किलर जे आहे ते हायर केले. आणि आता हे 4 लोक झाले आणि पाचवं जे नाव आहे त्याचं नाव आहे राज कुशवाहा. म्हणजे सोनमचं ज्या व्यक्तीसोबत प्रेम होतं, अफेअर होतं आणि नवऱ्याला हे माहीत नव्हतं, त्यामुळे राज कुशवाहा, विशाल उर्फ विक्की ठाकूर, आकाश राजपूत, आनंद असे तिघं, हे तिघं जे आहे हे तिघं कॉन्ट्रॅक्ट किलर होते, सुपारी किलर होते. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये राज कुशवाहा आणि सोनम यांनी मिळून सुपारी जी आहे कॉन्ट्रॅक्ट किलिंगची ती या तिघांना दिली होती आणि हे तिघं मेघालयमध्ये जाऊन त्यांनी या ठिकाणी राजा याचा खून जो आहे तो केला होता. त्यामुळे राजा रघुवंशी याचा जेव्हा खून झाला त्यानंतर सोनम गायब झाली होती. आणि आता हे प्रकरण उघडकीस कसं आलं तर 23 मे पासून सोनम बेपत्ता असल्याचा दावा करत होती, ती बेपत्ता होती, टीव्हीवरती बातम्या येत होत्या, इंटरनेटवर बातम्या येत होत्या, तरी सोनम काही बाहेर कुठे बोलत नव्हती. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणामध्ये घरच्यांनाही माहीत नव्हतं की हा व्यक्ती कुठे गेला आहे. राजा जो आहे रघुवंशी, सोनमचा पती, तो कुठे गेला याची माहिती फक्त सोनमला होती. त्यामुळे राजाचं गायब होणं आणि राजा हनीमूनला गेल्याचं सांगितलं होतं, पण ते कुठे गेले त्यानंतर तो त्याचा पत्ता लागत नव्हता. त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये संशयाची सुई जी आहे ती सोनमवर आली आणि मेघालयचे उपमुख्यमंत्री यांनी जाहीर केलं आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये 3 जणांना कॉन्ट्रॅक्ट किलिंगची सुपारी जी आहे ती देण्यात आली होती. या तिघांनाही अटक करण्यात आलेली आहे आणि सोनमनं अद्यापपर्यंत गुन्हा काही कबूल केलेला नाही आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये राज कुशवाहा जो आहे त्याचीसुद्धा आता सखोल चौकशी सुरू आहे. त्यामुळे हे जे 5 आरोपी आहे या 5 आरोपींना आता या प्रकरणामध्ये कडक शिक्षा मिळावी यासाठी CBI चौकशी यात व्हावी असं मृतक जो आहे राजा त्याची मागणी आहे, त्यांच्या कुटुंबियाची मागणी आहे. राजाचे कुटुंबीय असं म्हणतायत की राजा रघुवंशीचे त्याच्या भावाचं एक बाईट आत्ता आलेला आहे की या प्रकरणामध्ये CBI चौकशी व्हावी आणि सोनमने जे कृत्य केलेलं आहे यासाठी तिलाही कठोरातलं कठोर शासन जे आहे ते व्हावं. आता या प्रकरणामध्ये न्यायालय हे रेअरेस्ट ऑफ the rare प्रकरण आहे का, त्यामुळे याच्यात फाशीसारखी शिक्षा होते का, याकडे जेव्हा हे प्रकरण पुढे जाईल, आरोपपत्र दाखल होतील तेव्हा कळेल.
बर, ठीक आहे. डॉक्टर संदीप शिसोदे मानसोपचार तज्ज्ञ आहेत. डॉक्टर, असं काय नेमकं होतं? कारण मला या केसमध्ये बघताना असं आश्चर्याचा धक्का हा होता की लग्न होऊन जेमतेम 27-28 दिवस झाले, ते पण आजपर्यंत, म्हणजे त्यांचं लग्न झाल्यानंतर त्याचा मृत्यू होईपर्यंत अवघे 10-12 दिवस झाले होते. असा काय राग असतो किंवा असा काय मानापमान असतो की लग्न झालं, सोहळा झाला, त्याच्यामध्ये दोन्हीकडचे नातेवाईक आले आणि त्याच्यानंतर 10-11 दिवसांनंतर एखादी वधू असा प्लॅन जेव्हा करते त्यावेळेस खरंच ती मानसिक स्थिती वेगळी असते की ही गुन्हेगारी प्रवृत्ती एखाद्या रागातून येऊ शकते?
होतं असं की सुरुवातीला म्हणजे काही अनुभवातनं मी सांगतो या ठिकाणी की सुरुवातीला त्या लग्नाच्या बाबतीमध्ये ज्या चर्चा सुरू असतील त्या चर्चांमध्ये बरेचदा सांगितलं जातं की माझ्याकडनं हे शक्य नाहीये, तुम्ही सगळ्यात मला प्रेशराईज करू नका, मी असं काही केलं तर भलतं काहीतरी करून टाकेल किंवा टोकाचं पाऊल मी घेऊन घेईल असं पण दिसतं. या केसमध्ये काय होतं की पॅनिक होतात बरेचदा लोक की माझ्या मनासारखं झालेलं नाहीये आणि ज्या व्यक्तीसोबत मी राहतोय ती व्यक्ती मला अजिबात आवडत नाहीये, त्याच्यापेक्षा मी स्वतःचं आयुष्य संपवलेलं चांगलं किंवा त्या व्यक्तीचं आयुष्य संपवलेलं चांगलं. याच्यामध्ये असं पण दिसून येतं की बऱ्याच आधीपासनं ही जी लोक अशा प्रकारचे कृत्य करतात ते सायकोलॉजिकली वीक असतात, सायकोलॉजिकली त्यांना इश्यूज असतात, त्यांचं मेंटल वेलबिंग हे चांगलं नसतं आणि अशा प्रकारच्या टोकाचं डिसिजन कुठल्याही कॉन्सिक्वेन्सेसचा विचार न करता ते सहजपणे घेत असतात. म्हणजेच हे सुरुवातीपासूनच सायकोलॉजिकली वीक आहेत असं मला दिसतंय.
या प्रकरणाच्या डिटेल्स बघितल्यानंतर काय वाटतं, म्हणजे ती लग्नाला तयार नसावी, घरच्यांचं प्रेशर असावं की आणखीन काही वेगळी कारणं असू शकतात यामध्ये? कारण पोलिसांचं असं म्हणणं आहे की हा लव्ह ट्रायंगल आहे.
लग्नाला तयार नसावी असंच दिसतं, कारण अगदी 27 दिवस झालेली आहेत आणि मला असं वाटतं की घरच्या लोकांच्या प्रेशर खाली की एवढं एकदा करून टाकूया हिचं, तू कर आमच्या मनासारखं, नंतर बघू आपण काय होतं पुढे, असं असण्याची शक्यता मला जास्त वाटते. आणि मे बी जो व्यक्ती असेल त्या व्यक्तीला पण याची कल्पना दिलेली असावी की असं असं होतं पण आता ते असणार नाही वगैरे वगैरे, असं कुठल्या तरी गोष्टी झालेल्या असाव्यात असं मला वाटतं. कारण अगदीच काही दिवसानंतर हे कृत्य करणं म्हणजे हे बऱ्याच दिवसापासूनच शिजत असेल किंवा सायकोलॉजिकली या सगळ्या गोष्टी होताना दिसतायत. त्याच्यामध्ये मे बी जो मधला मार्ग असेल, जो या व्यक्तीला पाहिजे होता तो व्यक्ती त्या त्या जो मृत व्यक्ती आहे त्या व्यक्तीने तिला तशी मदत केलेली नाहीये, तसं तिला काय म्हणतो तिच्या मनासारखं केलं नाही आणि शेवटी मग हा टोकाचं पाऊल उचलावं लागलं. कारण मला आणि माझ्या आयुष्याला जेव्हा थ्रेट होतो तेव्हाच मी कोणाच्या तरी दुसऱ्याच्या आयुष्याला थ्रेट देतो आणि हे इररॅशनॅलिटी मधनं येतं, हे काही याच्यामध्ये रॅशनल नाहीये. अगदी थोडासा संवाद जर याच्यामध्ये साधला गेला असता, थोडंसं शांतपणे याच्यामध्ये घेतलं गेलं असतं, काही मानसतज्ञांची मदत घेतली गेली असती किंवा एखाद्या मोठ्या व्यक्तीची मदत घेतली गेली असती, तर हे अशा प्रकारचं कृत्य जे एक वेगळ्या प्रकारचा मानसिक सेट करतोय आणि याच्यातनं खूप येणाऱ्या टीनेज आणि ॲडोलसन्स मुलांमध्ये हे चुकीचे संदेश जाणार आहेत. अत्यंत वाईट आणि आपल्या या कल्चरल देशासाठी ही खूप वाईट घटना आहे असं मी मानतो.
डॉक्टर श्रिया, ॲडव्होकेट श्रिया आवले आपल्यासोबत आहे. श्रियाजी, मला सांगा, आजकाल अशा अनेक केसेस आपण पाहतोय, ही केस तुम्हाला वेगळी वाटते की सध्या अशा प्रकारच्या केसेस आपल्या समोर येणं हे आपल्या समाजासाठी फारसं नवं राहिलेलं नाहीये?
मुळातच हा विषय जसं डॉक्टर सरांनी सांगितलं आता की याच्यात 2-3 मुद्दे आहेत. एक आहे सायकोलॉजिकल, एक आहे सोशल आणि एक आहे लीगल. तर आता सायको सोशल लीगल असा इश्यू आहे हा. प्राथमिकदृष्ट्या बघितलं तर 2-3 गोष्टी महत्वाच्या आहेत. साधारणतः आजकाल असे गुन्हे घडताना आपल्याला सर्रास दिसतात. याचं कारण म्हणजे की एकतर लग्नात असणाऱ्या ह्या ज्या प्रथा परंपरा आहेत आणि दुसरी गोष्ट जे कल्चरल आणि सोशल प्रेशर आजकाल मुलांमध्ये आणि मुलींमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट जर डॉक्टर सरांनी मांडलेला मुद्दा आहे त्याच्यामध्ये की ट्रान्सपरन्सी कदाचित नाहीये, संवाद या लग्न करताना एक ट्रान्सपरन्सी आणि संवाद नसल्यामुळे अशा घटना आपल्याला सर्रास होताना दिसतात, असं माझं मत आहे.
डॉक्टर, पण मला एक सांगा की गेल्या काही दिवसांमध्ये ज्या वेगवेगळ्या केसेस, म्हणजे एक केस तर आपल्या देशामध्ये ब्ल्यू ड्रम म्हणून प्रचंड गाजली, ज्याच्यामध्ये त्या बाईचं कोणाशी तरी अफेअर होतं, तिला मुलगी होती, तिचा पती परदेशात होता, मग तो आला इकडे मुलीच्या बर्थडेसाठी, मग त्या बाईनं आपल्या प्रियकराच्या मदतीनं त्याचा खून केला आणि मग त्याला एका डब्यामध्ये, एका ड्रममध्ये भरून त्याच्यामध्ये सिमेंट टाकलं वगैरे, अख्खा देशामध्ये खळबळ माजवणारी ती घटना होती. मात्र या प्रेमाच्या त्रिकोणाकडे पाहताना किंवा लव्ह ट्रायंगलकडे पाहताना असं कायम दिसतं की जेव्हा याच्यामध्ये गुन्हेगार बाई असते त्यावेळेस याची जितकी चर्चा होते तितकी जेव्हा याच्यामध्ये गुन्हेगार पुरुष असतो त्यावेळेस होत नाही. म्हणजे ते बाईनं जणू काही जगात नाही घडलेला असा काहीतरी गुन्हा केलेला असं तिला टोचलं जातं, किंवा मग तमाम बायकाच कशा अशा झालेल्या आहेत असं म्हटलं जातं. ही आपल्या समाजाची मानसिकता आहे की इन जनरल मानवजातीची ही मानसिकता आहे?
ही इन जनरल मानव जातीची मानसिकता आहे की प्रोजेक्शन असतं हे ऍक्च्युली सायकोलॉजिकली की मी, माझा समाज आणि माझ्या बरोबरचे मेल हे कम्पॅरेटिव्ह स्त्रियांपेक्षा बरे असतात, चांगले असतात, तेवढे क्रूर नसतात. हा असा खरं तर फाल्स रिडिंग आहे. याच्यामध्ये मला असं दिसतं की त्या महिलेच्या बाबतीमध्ये तिला तिचा जो प्रियकर होता त्यांनी अश्युअर केलेला आहे असं मला दिसतं आणि तो तिच्या पाठीशी असल्याशिवाय ती असं कृत्य करणार नाही. आणि एकंदरीतच जर आपण बघितलं तर सायकोलॉजिकल वेलबिंग हे स्त्रियांचं स्ट्रॉंग आहे पुरुषांपेक्षा. सुसाईड करण्याचं प्रमाण असेल, मर्डर इतरांचं करण्याचं प्रमाण असेल, डिप्रेशनचं प्रमाण असेल किंवा इतर कुठले प्रमाण असेल, त्याच्यामध्ये जवळपास निम्म्या पर्सेंटनी महिलांची मानसिकता पुरुषांपेक्षा चांगली आहे. म्हणजे जी पुरुषांची खराब आहे, जर 30% पुरुषांची खराब असेल तर 15% महिलांची खराब आहे. आणि या एकूण याच्यामध्ये महिलांचं वेलबिंग खूप स्ट्रॉंग असतो आणि महिला या सायकोलॉजिकली खूप स्ट्रॉंग असतात.
ओके. प्रवीण, मला एक सांगा की या प्रकरणामध्ये जर लव्ह ट्रायंगल असेल तर मग शक्यता ही आहे की सोनमचं कदाचित लग्न अगोदर कुणाशी तरी प्रेमसंबंध किंवा जे आरोपी पकडलेले आहेत त्यापैकी कुणाशी तरी प्रेमसंबंध असू शकतात, त्या लग्नाला नकार मिळालेला असू शकतो आणि मग त्याच्यातनं हे घडलेलं असू शकतं. अर्थात या सगळ्या शक्यता आहेत. आतापर्यंत या संदर्भात कोणतंही अधिकृत वक्तव्य कुणाचंही समोर आलं नाहीये, पण जी माहिती इंदोरमधनं समोर येते त्यानुसार झालं होतं काय नेमकं? म्हणजे इतकं मोठं पाऊल जर सोनमनं उचललं असेल तर त्यासाठी अशी काही पार्श्वभूमी होती का?
मेघालयचे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये या संपूर्ण केस संदर्भात विश्लेषण केलं आहे. या संपूर्ण केस म्हणजे ही हाय प्रोफाईल केस होती. मेघालयमध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये येतात, त्यामुळे तिथे अशा पद्धतीनं एखादी महिला पर्यटक गायब होणं हे अत्यंत म्हणजे धक्कादायक होतं.
हो.
त्यामुळे मेघालय सरकारनं पुढं येऊन या केसची डे टू डे माहिती जी आहे ती पुढं दिली. आता मेघालय सरकारचं काय म्हणणं आहे याच्यामध्ये की सर्वात आधी ही महिला जेव्हा गायब झाली तेव्हा या महिलेनं कोणालाही सांगितलं नाही. दुसरं, जेव्हा ही संपूर्ण केस ट्रॅक झाली, 5 आरोपी निष्पन्न झाले. या पाचही आरोपींनी कोल्ड ब्लडेड हे हत्याकांड जे आहे ते केलेलं आहे. त्यामुळे एखाद्याला राग आला त्यामुळे कोणाचा खून केला याला वेगळी शिक्षा आहे कायद्यानुसार, पण शांतपणे म्हणजे महिन्या 2 महिन्याचं प्लॅनिंग, लग्नाच्या पूर्वीचं प्लॅनिंग, लग्न झालं ते त्यानंतर शांत राहणं, कारण लग्नातही अशा पद्धतीचे वाद निर्माण होऊ शकले असते किंवा लग्न व्हायच्या पूर्वी वाद निर्माण होऊ शकले असते, त्यानंतर लग्न होणं, हनीमूनला जाणं आणि त्यानंतर तिथं जाऊन खून करणं, त्यामुळे हे अत्यंत प्लॅनिंगनं कोल्ड ब्लडेडली हे सगळं हत्याकांड झालेलं आहे. आता राहतो प्रश्न ज्यांनी खून केला, जे 3 आरोपी आहे, हे 3 आरोपी मध्य प्रदेशचे आहे. या 3 आरोपींना या प्रकरणातला जो दुसरा 2 क्रमांकाचा जो आरोपी आहे राज कुशवाहा, त्यांनी हायर केलं होतं, त्यांना पैसे दिले होते. त्यामुळे हे आरोपी नोटोरियस क्रिमिनल्स म्हणजे यांच्यावरती यापूर्वी काही गुन्हे होते का, मग त्यातून ते जामिनावर कसे आले, या सगळ्यांचा आता उलगडा जो आहे तो होणार आहे. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला मारणं इतकं भारतात सोपं आहे का की एखाद्या महिलेच्या मनात येतं, तिचं कोणासोबत तरी अफेअर असतं राज कुशवाहा नावाच्या माणसासोबत, आणि त्यानंतर हे सगळं मेघालय सरकारनं सांगितलेलं आहे की तिच्या मनात येतं आणि नंतर ती ज्याच्यासोबत तिचं लग्न झालं आहे 25-26 दिवसापूर्वी त्याच्या खुनाचं प्लॅनिंग करतं. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये हे जे सगळा गुन्हा झालेला आहे याच्यामध्ये कोल्ड ब्लडेडली हे सगळं झालेलं असल्यामुळे या संपूर्ण आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी आता प्रयत्न होणं गरजेचं आहे असं नातेवाईकांचं म्हणणं आहे. जो व्यक्ती या संपूर्ण प्रकरणामध्ये गेला राज रघुवंशी, त्याच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये CBI चौकशी व्हावी. आता मी सांगितल्याप्रमाणे यापूर्वी कायद्याच्या पुस्तकामध्ये ही केस सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. आता गुन्हा महिलेनं केला का पुरुषानं केला हा कायद्याच्या दृष्टीनं हा भाग दुय्यम आहे, पण एखादा गुन्ह्याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे, कोल्ड ब्लडेडली त्या व्यक्तीकडे हाच फक्त ऑप्शन होता का, सोनमकडे आपल्या मित्रासोबत, प्रियकरासोबत मिळून या व्यक्तीचा खून करणे हाच फक्त ऑप्शन होता का इतरही तिच्याकडे काही ऑप्शन्स उपलब्ध होते? त्यामुळे तिला जी या प्रकरणामध्ये शिक्षेची काही माफी आहे ती काही मिळण्याची शक्यता नाही आहे. आता सोनमनं पोलीस चौकशी दरम्यान नाकारलं आहे की तिचा या संपूर्ण प्रकरणाशी काही संबंध नाही आहे. मग ती एवढे दिवस का गायब होती? 23 मेला ज्या पद्धतीनं ही संपूर्ण घटना झाली, त्याचा मृत्यू झाला, संशयास्पद मृत्यू होता, मग ती पुढं का आली नाही? त्यानंतर ती उत्तर प्रदेशमध्ये कशी सापडली? त्यानंतर हे जे तीन किलर्स होते, कॉन्ट्रॅक्ट किलर, ते तिथं कसे पोहोचले? आणि या सोनमसोबत जो मित्र होता, प्रियकर आहे जो सोनमचा, राज, या संदर्भात त्याचं नाव कुशवा, जे राज कुशवा नाव जे आहे, त्यांनी पैसे जे आहे ते कसे पोहोचवले? या संपूर्ण प्रकरणाची चौकशी जी आहे ती आता होणार आहे. आणि या प्रकरणामध्ये हे हाय प्रोफाईल प्रकरण झालेलं आहे, त्यामुळे या प्रकरणात कोणीही माफीसाठी पात्र सध्या तरी ठरणार नाही. पण हे कॉन्ट्रॅक्ट किलर जे आहे यांची सुद्धा चौकशी होणार आहे, यांनी यापूर्वी अशा काही घटना केल्या का? पण हे अत्यंत धक्कादायक आहे. महिला किंवा पुरुष हा दुय्यम भाग आहे याच्या संपूर्ण प्रकरणामध्ये. पण एखाद्या व्यक्तीला संपवणं, कॉन्ट्रॅक्ट किलरच्या माध्यमातून संपवणं हा एकमेव पर्याय या महिलेपुढे होता का आणि दुसरा काही पर्याय तिच्यासमोर उपलब्ध होता का, याचीही चौकशी जी आहे ती आता होणार आहे. आणि न्यायालयात सुद्धा जेव्हा सुनावणी होईल तेव्हा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढं ध्यानात घेतल्या जातील आणि सोनमला विचारलं जाईल की या संपूर्ण प्रकरणामध्ये राज रघुवंशीचा खून करणं हा एकमेव पर्याय तिच्याकडे उपलब्ध होता का दुसरे काही पर्याय तिच्याकडे होते?
नाही, कुठल्याही परिस्थितीमध्ये खून करणं हा एकमेव पर्याय कुणासमोरही असू शकत नाही, किमान या परिस्थितीमध्ये तर नाहीच नाही. श्रिया, मला एक सांगा की ही सगळी केस का इतकी चर्चेला आली? म्हणजे मध्य प्रदेशमधली केस असताना, मेघालयमध्ये गुन्हा होत असताना सुद्धा आपण त्याची चर्चा करतो, याचं खूप महत्त्वाचं कारण आहे, कारण लग्न आणि कुटुंब या दोनही व्यवस्था या भारतीय संस्कृतीसाठी प्रचंड महत्त्वाच्या मानल्या जातात. रादर कुटुंब ही व्यवस्था आपल्या समाजामध्ये, म्हणजे तुम्ही पहिल्या उत्तराला म्हटलं होतं की समाजाच्या दृष्टीनं विचार केला, संस्कृतीच्या दृष्टीनं विचार केला, कायद्याच्या अनुषंगानं विचार केला तर सगळ्याच पातळीवर ही केस महत्त्वाची ठरते. पण स्ट्रायकिंग काय आहे या केसमध्ये? तर स्ट्रायकिंग हे आहे की एका नववधूनं 10-12 दिवसांच्या आतमध्ये आपल्या नवऱ्याचा खून करण्याचा प्रयत्न केला, तो यशस्वी सुद्धा केला. कायद्याच्या जेव्हा भाषेमध्ये ही केस गणली जाईल किंवा कोर्टामध्ये जेव्हा ही केस येईल तेव्हा हा जो स्ट्रायकिंग फीचर आहे यातलं की तिनं फक्त 10-12 दिवसांमध्ये हे सगळं अंमलात आणलं. म्हणजे 11 तारखेला त्यांचं लग्न झालं आणि 23 तारखेला तो गायब झाला आणि 2 तारखेला त्याची डेड बॉडी सापडली. हे कमी वेळ जो आहे तो सोनमसाठी किंवा हा जो गुन्हा करणार आहे त्यांच्यासाठी अडचणीचा ठरू शकतो की त्यांच्यासाठी सोपा ठरू शकतो?
कसं आहे की आता त्यांनी जसं आपले प्रवीण आहेत त्यांनी आत्ताच सांगितलं होतं की या केसमध्ये, या केसकडे बघताना आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की ही जी महिला आहे जिने हा खून, म्हणजे आता तसं म्हटलं जातंय की ती आणि तिच्या साथीदारांनी असा कोल्ड ब्लडेड मर्डर केलेला आहे. तर तसं बघितलं तर ज्या रेअरेस्ट ऑफ रेअर केस आहे की नाही हे पुरावे समोर आल्यानंतर आणि अनेक त्याच्यामधल्या गोष्टी अजून समोर यायच्या आहेत ज्याची चौकशी अजून चालू आहे. तर आता मी आपल्या स्क्रीनवर एक हेडलाईन पण पाहिली की ती महिला खरंच आरोपी आहे का पीडित आहे. तर पोलिसांसमोर हे पण आव्हान एक असणार आहे की खरंच ती आरोपी आहे का पीडित आहे. अशा अनेक पैलू जेव्हा या केसचे उलगडतील तेव्हा आपल्याला नक्की कळेल की या केसमध्ये काय होणार आहे. पण साधारणतः म्हणजे प्रथमदर्शनी प्रायमा फेसी हे सगळं बघता असं लक्षात येत आहे की हा कोल्ड ब्लडेड मर्डर आहे आणि जर ती पीडित असेल तर तो पैलू पण समोर नक्कीच येईल. पण प्रथमदर्शनी बघता आता फक्त दोनच पर्याय आहेत, एक तर रेअरेस्ट ऑफ रेअर केस असेल तर फाशी, नाही तर मग जन्मठेप, असे दोन पर्याय आहेत. कारण आपल्या मार्फत एक अजून एक प्रश्न उचलला गेला की तिच्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता का? कारण कसं असतं अशा सिच्युएशन्स मध्ये एका टोकाला प्रेम जातं आपलं आणि म्हणून आपण कोणाचा तरी खून करायचा हे काही जस्टिफाईड नाहीये.
करेक्ट, करेक्ट.
तिच्याकडे अनेक पर्याय कायद्याच्या दृष्टीने.
हो, अगदीच अगदीच. आणि कायद्यानं तिला अभय मिळणारच होतं, म्हणजे तिने तक्रार करू शकली असती, ती त्या लग्नातनं बाहेर पडू शकली असती, ती डिवोर्स घेऊ शकली असती, ती काहीही करू शकली असती, बट मर्डर काहीही करू शकत होती. तो काही शेवटचा किंवा पहिला असा कुठलाही ऑप्शन असण्याचा मुद्दाच येत नाहीये. त्यामुळं जेव्हा अशा केसेस समाजामध्ये समोर येतात त्यावेळेस प्रश्न फक्त त्या एका व्यक्तीच्या मानसिकतेचा नसतो, तो त्या समाजाच्या मानसिकतेचा सुद्धा असतो. त्यामुळंच ही जी केस सोनमची समोर आलेली आहे ती जरी केस मध्य प्रदेशमधली असली तरी अवघ्या देशाच्या दृष्टीनं ती चिंता वाढवणारी आहे. कारण लग्न या गोष्टीला सामोरं जात असताना आपण त्याच्यामध्ये बळजबरी तर करत नाही आहोत ना, मुलांच्या मनाचा विचार तर होतोय ना, आणि जर तो झाला नाही तर भविष्यात त्याचे काय परिणाम होऊ शकतात याचा विचार करण्यासाठी अगदी टोकाची म्हणावी अशी ही केस आहे. कारण प्रत्येक केसमध्ये असं काही होत नसतं, पण मन मारून जगण्याचा मार्ग हा प्रत्येकालाच परवडेल असा नसतो. त्यामुळं कधी कधी पाय फुटतात या मन मारण्याला आणि मग त्याचे असे परिणाम आपल्याला दिसू शकतात. अर्थात हे सगळे आपले अंदाज आहेत, अजूनही या केसमधल्या बऱ्याचशा बारकावे समोर यायचे आहेत, कारण सोनमची चौकशी झाल्यानंतरच ते येणं अपेक्षित आहे. आपण सगळेजण या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार.